ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
जिल्ह्यात गांजाविरोधात तातडीने कडक मोहीम राबवा. गांजा विक्री करणारे, पुरवठा करणारे आणि त्यांचे सेवन करणारे या सर्वांना जरब बसेल अशी कारवाई झाली पाहिजे, असे आदेश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पोलीस प्रशासनाला दिले. रविवारी झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ते बोलत होते. इचलकरंजी परिसरात कायदा आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. अधिकाऱ्यांच्याही वारंवार बदल्या होत आहेत. तडीपार झालेले आरोपी राजरोसपणे शहरातून फिरत आहेत. त्यामुळे शहरातील यंत्रणा अधिक सक्षम करा आणि इचलकरंजीसाठी स्वतंत्र स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग सुरू करा, अशी मागणी आमदार राहुल आवाडे यांनी केली. वाढत्या गुन्हेगारीमुळे इचलकरंजीच्या विकासाला अडथळा निर्माण होत आहे असं सांगत पोलीस खातं नेमकं करतंय तरी काय, असा सवालही आवाडे यांनी उपस्थित केला. शिरोळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात गांजा विक्री आणि सेवनाचे प्रकार सुरू आहेत. हा तालुका कर्नाटकच्या सीमेला लागून असल्यामुळं अशा कृत्यांना अधिक वाव मिळत आहे, असं राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. गोवा राज्यातून होणाऱ्या अवैध दारू वाहतुकीवर नियंत्रण ठेवा, अशी मागणी शिवाजी पाटील यांनी केली. या सर्व पार्श्वभूमीवर पालकमंत्री आबिटकर यांनी कडक कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना दिले.